जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डम।
मस्त आज आपण पनीरची खिचडी करणार आहोत उपवासासाठी. तर इथे मी पनीर घेतलेलं आहे शंभर ग्रॅम, पण तुम्ही बघू शकता हे मी किती बारीक तुकडे करून घेतलेले आहे. एवढे बारीक तुकडे तुम्हाला करायचे आहेत. इथे मी सालासकट बटाटा पातळ कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे हिरवी मिरची तुम्ही वाटून घाला किंवा कापून घाला. थोडंसं तिखट बनवायचं म्हणून मी जरा दोन मिरच्या ला तिखट घेतल्यात आणि दोन साध्या घेतल्यात. इथं आलं किसून घेतलेलं आहे. इथे भाजलेल्या शेंगदाण्यांचा मस्त असा जाडसर कूट करून घेतला आहे. तर आता आपण खिचडी कशी करायची ती बघूया. आता एक आपण कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यात तूप घालायचंय आपल्याला. उपवासाला, सोमवारच्या उपवासाला शक्यतो भगर चालत नाही आणि खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर ही अशा प्रकारची खिचडी तुम्ही नक्की करून बघा, करायला सोपी आहे. तर आता याच्यात आपण सालीसकट बटाटा पा कापून घेतलेला आहे एक, तो मी घालते आणि याच्याबरोबरच आपल्याला मिरची पण घालायची आहे. आलं आपण नंतर घालूया. आता काही जणांना इथे कढीपत्ता घाल आवडतो उपवासाला, कोथिंबीर आवडते, जिरं आवडतं, तर ते तुम्ही घालू शकता तुमच्या याच्याप्रमाणे. आमच्याकडे हे असं काहीच चालत नाही, त्यामुळे मी काहीच घालणार नाहीये. तर आता हे छान आपल्याला बटाटा छान असा थोडासा शिजला पाहिजे, मिरची छान परतली पाहिजे, मग आपण आलं घालूया. तर हे छान आपलं परतून होऊन देऊया. करायला अगदी अतिशय सोपी, मी खूप ठिकाणी खाल्ली, मला ती आवडली म्हणून मी तुम्हाला आज ही रेसिपी दाखवत आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. अशी वेगळ्या प्रकारची पनीरची खिचडी आहे ही. तर आता हे छान आपला बटाटा शिजून द्यायचा आहे. हे बघा आपला बटाटा पण छान शिजलाय बारीक कापल्यामुळे, मिरची पण छान शिजलेली आहे. आता याच्यात आपण पनीर घालायचंय. मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला आलं घालायचं आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट पण घालून घ्यायचा आहे आपल्याला आणि छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि चवीनुसार आपल्याला थोडंसं आपल्याला मीठ पण घालायचं आहे त्याच्यात. तुम्ही उपवासाचं घाला, कुठलंही काळं मीठ घाला किंवा कुठलंही घाला, पण मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि ही होते पण पटकन. आपण आलं वगैरे सगळं घातलेलं आहे याच्यामध्ये.
आता एक, एक दोन तीन मिनिटं आपण याला वाफ येऊन देऊया. आपण याच्यावर झाकण ठेवूया. आता एक झाकून ठेवलेले आपले एक मिनिटं झालेली आहे, छान वाफ बसलेली आहे त्याला. बघा किती मोकळी सडसडीत झालेला आहे आपल्याला पनीर खिचडी. करायला पण सोपी, पौष्टिक. आता तुम्ही हवं तर याच्यात कोथिंबीर घालू शकता बारीक चिरून. आमच्याकडे कोथिंबीर खात नाही म्हणून मी घालत नाही. आता याच्यात काय करायचं, आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे थोडासा. छान हलवून घ्यायचंय. गॅस मी बंद केलेला आहे. ही मस्त अशी आपली पनीर खिचडी तयार झालेली आहे आणि मी खाऊन बघितली होती स्पर्धेच्या ठिकाणी, मला खूप आवडली म्हणून ही रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. नक्की लाईक शेअर करा आणि तुम्ही स्वतः करून पण बघा. तर आता ही आपण डिशमध्ये काढून घेऊया. आहा, आपली मस्त अशी पनीर खिचडी तयार झालेली आहे. ती पण अगदी मोकळी सडसडीत आहे. तुम्ही नक्की या वेगळ्या प्रकारची खिचडी करून बघा आणि तुम्हाला पण ती नक्की आवडेल. आणि मी आता थोडीशी खाऊन पण बघते. तुम्ही बघा इथे किती मोकळी सडसडीत आहे खिचडी, खूप मस्त झाली. आणि ही करायची आणि गरम गरम खायची तर ती छान लागते. आहा, खूप सुंदर झालेली आहे. बघताय का, घ्या रेसिपी करायला.